हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि चांगला जावो, सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण होत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आज केल्या आहेत इडल्या आणि श्रावणीला पाहिजे होता डोसा, तर मी डोसा करायला लागली होती. इडल्या झाल्या बनवून, हे चटणी पण केली आणि आता मी श्रावणीला डोसा बनवून देते. तर श्रावणीला डोसा आवडतो, इडली नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी डोसा बनवत होते. श्रावणीला इडली तर खातच नाही ती, तीच मागं लागली होती डोसा आणि इडली कर, चटणी कर. मग तिला डोसा आणि चटणी दिली बनवून आणि मग तिने खाल्ले. घरातला नाश्ताच चालला होता. आता दोघींना पण सुट्टी आहे, मग नाश्ता बनवून द्यायला लागतो दोघींना पण, आणि नाहीतर डब्यात बनवून द्यायला लागायचं सकाळचा डबा दोघींसाठी. तर श्रावणी जाते दुसरीमध्ये आणि सॉरी श्रावणी जाते न ज्युनियरमध्ये आणि श्रेया जाते सेकंडला. तर दोघी पण सकाळच्या नऊला जातात शाळेत. मग सकाळचा डबा वगैरे सगळा त्यांना द्यायला लागतो, नाश्ता वगैरे त्यांना खायला द्यायला लागतो. मग आता सुट्ट्या आहेत म्हणून रिलॅक्समध्ये असते, मग नंतर उशीर झाला तरी काय वाटत नाही, पण शाळा असली का मग सकाळी त्यांना डबा वगैरे बनवून द्यायला लागतो आणि त्यांचं सगळं आवरून द्यायला लागतं. तर दोघींना पण खायला दिलं इडली आणि डोसा. तर मी बनवत होते डोसा आणि श्रावणीला दुसरे दुसरे वेळ होती डोसा बनवून द्यायची. तिला फार आवडतो, सकाळी एकदा खाल्ला होता तिने, मी परत मी परत बनवला आणि परत दिला. असं दिवसातून तीन वेळा किंवा चार वेळा तरी होत आहे श्रावणी डोसा मागते, चटणी मागते खायला. तर तिला डोसा फार आवडतो.
छोटे काय करायला गेली?
तिला जेव्हा आठवण येईल तेव्हा ती मला म्हणते की डोसा आणि चटणी खायची मला बनव, मी बनवते.
भाजी.
आणि घरात आम्हा चौघांनाच आवडतं इडली डोसा, बाकीचे कोण खात नाहीत, म्हणून आम्ही चौघांसाठीच इडली आणि डोसाचं पीठ भिजवते, चार लोकं खातील एवढंच. आणि हे कालच मी बनवले होते डोसे आणि आज बनवले होते इडल्या. तर थोडंसं पीठ ठेवलं होतं श्रावणीसाठी की ती कधी पण मागेल म्हणून बनवून द्यायला. तर मग आता मी बनवते आणि मग श्रावणीला खायला घालते.
तर डोसा बनवण्यासाठी मी रेशनचाच तांदूळ वापरला आहे आणि मी दरवेळेस रेशनचाच तांदूळ वापरते आणि आपली उडदाची डाळ.
छोटे चटणी देऊ का? छोटे
तर मी पोहे वगैरे काहीच टाकत नाही, फक्त संध्याकाळचं किंवा सकाळचं भिजवायचं आणि संध्याकाळी वाटून ठेवायचं आणि मग सकाळचं करायचं.
चटणी देऊ?
तरी मस्त असे
काय कापायचं काम चाललंय?
पीठ आंबते आणि मस्त असे डोसे किंवा इडल्या बनवायला होते. आणि रेशनच्या तांदळाचे पण मस्त इडल्या पण होतात, खायला पण मस्त लागतात आणि सांबर इडली पण मस्त लागते खायला. तर मी काय सांबर बनवलं नव्हतं, फक्त इडली आणि चटण्याच केलं होतं. तर सांबर बनवण्यासाठी शेवगा ते नव्हतं, मग मी नारळ आणून नारळाची चटणी बनवली आणि डोसे आणि इडल्या बनवल्या होत्या. तर मस्त असा कुरकुरीत डोसा झाला, तुम्ही पाहू शकताय. तर मी आता श्रावणीला चारते, श्रावणीला पण फार आवडतो. तर मी तिला चालले घेऊन आणि तिला म्हणत होते मी तू हाताने खा, पण ती काय ऐकत नाही.
छोटे कुठे आहे?
ती म्हणते मला असं चटणीसोबत लावून खाता येत नाही, तू मला चार.
खा.
मग तिला तो डोसा मी चारते आता.
हम्म खा.
ती बसली शेजारीच, तिला मी चारते, तिला विचारते कसं झालंय, तिला काय सांगताच येईना. तर चला.
हम्म छोटे धर. छोटे कसं आहे? हम्म कसे झाले? हम्म यम्मी आहे का? असं कर. छान आहे ना? आवडला? आवडला? काय आहे? छान आहे. तर हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज केलं इडल्या आणि डोसा, तर तोच श्रावणीला आवडतो फार, म्हणून तर श्रावणीला इडली डोसा बनवून दिलाय आणि आता चारते. तो व्लॉग आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वातावरण झाले कसं तरी.